झालं का चालू? नमस्कार मंडळी, तर घेतो मग चार ओळी. हा जो आपला पॅटर्न तुम्हाला माहीत आहे की GOPI KI TOPI YouTube चॅनलच्या वतीने आपल्याला काही जो विषय आला आपल्यासमोर तर आपण चार ओळी घेतच असतो. तर आमचे विलासदादा ठोसर यांच्या या कार्यक्रमाला, मल्टीप्लायरचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमासाठी त्यांनी विनंती केली की चार ओळी आमच्या कंपनीच्या जो प्रोडक्शन आहे त्यांचं, तर त्यासाठी तुम्ही चार ओळी घ्या. तर जशी जशी देवानं बुद्धी दिली तसं तसं आपण लिहितो मित्र. तर तुम्हाला म्हणून दाखवतो दाखवतो आणि जर तुम्हाला चांगल्या वाटल्या तर तुम्ही नक्की प्रतिसाद द्या. इकडे द्या जरासं. भारतभूची जरी लेकरे, भारतभूची जरी लेकरे तरी करतो तिची हानी. भारतभूची जरी लेकरे करतो तिची हानी. सुपीक जमीन जमीन नापीक बनव्या कारणीभूत आम्ही. बरोबर आहे ना? भारतभूची जरी लेकरे करतो तिची हानी, सुपीक जमीन नापीक बनवण्या कारणीभूत आम्ही. खर्च कमी आणि उत्पन्न जास्त याची देते हमी. खर्च कमी आणि उत्पन्न जास्त याची देते हमी. मल्टीप्लायर वापरणे हीच अक्कल येईल कामी, हीच अक्कल येईल कामी. रासायनिक हेच करते तुमच्या शेती मित्रांची हानी. रासायनिक करते तुमच्या शेती मित्रांची हानी. मल्टीप्लायर शेतीला तुमच्या आहे अमृतवाणी. इकडे इकडे घ्या जरासं. तर थंड पेय पिऊन तुम्ही, थंड पेय पिऊन तुम्ही बिघडवली आपली काया. रासायनिक हे वापरून वापरून पैसेही गेले वाया, पैसेही गेले वाया. सेंद्रिय शेती करणे आता, सेंद्रिय शेती करणे आता बनवा रे आपला पाया. सेंद्रिय शेती करणे आता बनवा रे आपला पाया. मल्टीप्लायर आले आता धनवान तुम्हा बनवाया, धनवान तुम्हा बनवाया. मल्टीप्लायर वापरून तुम्ही खर्च करा रे कमी, मल्टीप्लायर वापरून तुम्ही खर्च करा रे कमी. शिवाय भरघोस उत्पन्नाची देते तुम्हाला हमी. बळीराजाच्या शेतीला रासायनिक हे विष असे, मल्टीप्लायर शेतीला तुमच्या एक हे वरदान असे. शरीर दृढ शरीर दृढ सुदृढ ठेवण्या आपण, शरीर सुदृढ ठेवण्या आपण करतो प्राणायाम योगासने. चला करू रे आता आपण मल्टीप्लायर सोबत जगणे, मल्टीप्लायर सोबत जगणे. आणि शेवटी मित्रांनो जाता जाता सांगतो तुम्हाला, चला वाढवूया रे आपण, चला वाढवूया रे आपण सेंद्रिय शेतीचा मान. चला वाढवूया रे आपण सेंद्रिय शेतीचा मान. मल्टीप्लायर हेच आहे शेतकऱ्याची आन बान आणि शान, आन बान आणि शान. धन्यवाद मित्रांनो. अशा चार ओळी म्हटल्या तुम्हाला आवडल्या तर GOPI KI TOPI आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.